Hello friends, welcome back to the channel. आज आपण पाहणार आहोत LRT. ही ट्रेन म्हणजे शॉर्ट डिस्टन्स ट्रॅव्हलसाठी एक स्मार्ट आणि इको फ्रेंडली सोल्युशन आहे. जपानमध्ये LRT system शहरातील ट्रॅफिक कमी करण्यासाठी आणि पब्लिक ट्रान्सपोर्ट इफिशियंट बनवण्यासाठी वापरली जाते. आता तुम्ही पाहू शकता LRT train स्टेशनमधून येताना. ही ट्रेन इलेक्ट्रिक पॉवरवर चालते, त्यामुळे नॉईज कमी, पोल्युशन ऑलमोस्ट झिरो आणि राईड खूप स्मूथ असते. टाईम पंक्च्युअलिटी हे जपानचे बिगेस्ट प्लस पॉईंट आहे, त्यामुळे ट्रेन सेकंदालाही उशीर करत नाही. चला, ट्रेन येण्याआधी आपण तिकीट काढूयात. ही आहे तिकीट मशीन. इथे रेड बटन प्रेस केल्यानंतर आपल्याला तिकीट मिळून जाते. चला, तिकीट घेऊया आणि LRTची राईड करूयात. तुम्ही बघू शकताय, आता LRT येत आहे. ही आहे ड्रायव्हर कॅबिन. इथे सर्वच गोष्टी ॲटोमॅटिक मॉनिटर केल्या जातात, त्याच्यामुळे जपान हे ट्रेनच्या बाबतीत खूप सेफ मानलं जातं. हे आहे तिकीट मशीन. इथे IC card आणि कॅश हे दोन्हीही चालतात. चला, आपण बघूया आतून ट्रेन कशी असते. तुम्ही बघू शकताय, खूप कम्फर्टेबल अशा सीट्स आहेत, क्लीन इंटेरियर आहे आणि स्टँडिंग पॅसेंजरसाठी स्पेसेस एरिया आहे. यात इनसाईड बसल्यानंतर राईड इतकी स्मूथ वाटते की जाणवतच नाही की ट्रेन चालू आहे. फॉर डेली ट्रॅव्हलसाठी LRT is a perfect urban transport solution. तर मित्रांनो, ही होती जपानची LRT train, smart आणि सेफ. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.